तब्बल चाळीस हजार शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येण्याची शक्यता आहे. अनुदानित सरकारी शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचं आधार लिंक होऊ शकलं नाही. चार लाख तेवीस हजार चारशे आठ विद्यार्थ्यांची माहिती समग्र शिक्षण मोहिमेतून जाहीर करण्यात आली आणि या माहितीमुळे सुमारे चाळीस हजाराहून अधिक शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येण्याची शक्यता आहे. मागील काही वर्षात अनुदानाच्या विविध टप्प्यांवर आलेल्या शिक्षकांच्या वेतन अनुदानाचाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट.
प्रकरणामध्ये एजंट नावीदला पालिका सेवेतून निलंबित करण्यात आलेलं आहे. विधिमंडळामध्ये बोगस शिक्षक भरतीचं प्रकरण गाजलं होतं. या प्रकरणी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडून एस I T गठीत करून चौकशी करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलेलं होतं.
बोगस तुकड्यांना मंजुरी केल्याप्रकरणी मालेगाव शहरातील एका माजी शिक्षण मंडळाच्या मालेगाव महापालिकेच्या शिक्षण मंडळाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे. मालेगाव शहराचा शिक्षण विभागाचा प्रश्न विधिमंडळात एक लक्षवेधी ठरला होता. त्या पार्श्वभूमीवर मालेगाव तालुक्यातील या शिक्षण मंडळाच्या कार्यालयात या शिक्षण मंडळाच्या माध्यमातून शिक्षण घेत असलेल्या त्या शिक्षण देत असलेल्या त्या शिक्षकाला एजंटगिरी करत कोट्यवधी रुपयाची मायाजाळ त्यांनी जमवल्याचा आरोप विधिमंडळात करण्यात आला आणि त्या पार्श्वभूमीवर त्याच्यावरती गुन्हा देखील या ठिकाणी दाखल करण्यात आला. जे तक्रारदार आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. जावीर भाई, आपण या ठिकाणी शिक्षण मंडळाचा या माणसावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा अटक करण्यात येणार आहे. नेमकी काय प्रकार आहे थोडक्यात थोडं समजावून.
नाही, प्रकार असा आहे की मालेगाव अ, महापालिकाचा हा शिक्षक आहे नवीद अख्तर सगीर अहमद. अ, हा शिक्षक म्हणून काम करायला पाहिजे होतं, यांनी शिक्षण म्हणून काम केलं नाही आणि एजंट म्हणून यांनी तुक- अ, बोगस तुकडे मान्यता, कागदामध्ये हेरफेर आणि बोगस जी आर हा स्वतः तयार करून मालेगाव अ, महापालिकाची शाळा नाही, अ, प्रायव्हेट संस्थामध्ये अ, प्रायव्हेट संस्थामध्ये भरपूर गोंधळ कारभार यांनी केलेला आहे. याची तक्रार अ, मी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवलेली होती आणि याचा इफेक्ट असा झाला की अ, अहमदनगरचे जे आमदार आहे संग्राम जगताप यांनी याच्या नावावर लक्षवेधी महापा अ, विधानसभा मध्ये लावली आणि इफेक्ट असा झाला की याचे महापालिकाने यांना निलंबित केलेले आहे.
आपल्याला कसं लक्षात आलं की जेणेकरून हा शिक्षक महापालिकेचा आहे परंतु एजंटगिरी करतायत, साधारण काय त्याची मायाजाळ असेल, काय त्याच्याबद्दल जमापुंजी केलेली असेल?
अ, मनोहर, मी स्वतः एक पत्रकार आहे. अ, माझ्या स्टुडिओमध्ये मी एक क्लर्क शिपाई म्हणून एक व्यक्ती होता सरदार शाळामध्ये, त्यांची मुलाखत घेतली होती. त्यांनी मला सर्व हा गोंधळ कारभारची अ, आठवण करून दिली की असं असं कारभार चालू आहे. मी त्यांची मुलाखत केली आणि मुलाखत प्रसिद्ध केली. त्यानंतर त्या एजंट नवीद अख्तर यांनी मला एक नोटीस पाठवली मानहानीची. अ, तरी मी त्याच्या मागे लागले आणि सर्व जे कागदपत्र अ, आहे याची अ, अ, काढण्यासाठी मी प्रयत्न केला सुरू केला. तर काही लोकांनी मला खूप, अ, फार मदत केली आणि म-, मला भरपूर, अ, डॉक्युमेंट यांच्या संदर्भात, संदर्भात आणि ज्या ज्या शाळामध्ये गोंधळ कारभार झालेला आहे त्या शाळाचे डॉक्युमेंट मला हात लागले.
आपले शिक्षण मंत्री मालेगाव तालुक्याचे आहेत, तर देखील विधानमंडळ विधानमंडळात आपल्याला दुसऱ्या मंत्री आमदारामार्फत हा प्रश्न मांडावा लागला, लक्षवेधी ठरली. एस I T देखील गठीत करण्याचं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. मग यापुढे काय कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा, अ, मी स्वतः, अ, ऑन the record पण बोलतो आणि लिखित स्वरूपामध्ये मी पण, अ, शालेय शिक्षण मंत्री दाजी, दादाजी भुसे यांना पण दिलेली आहे की हा सर्व प्रकारच्या जे गोंधळ कारभार, लूटमार जी झालेली आहे, शासनची लूट झालेली आहे, याची एस I T मार्फत, अ, चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी केलेली आहे.
धन्यवाद.